श्री स्वामी समर्थ. वसुबारस पूजा कशी करावी? गाय व वासराची भक्तिभावाने पूजा करून आरोग्य, समृद्धी व कुटुंबाच्या कल्याणासाठी हा सण साजरा करण्याची पारंपरिक पद्धत. यंदा 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस साजरी केली जाणार आहे. वसुबारसचं पूजेचं शुभमुहूर्त वसुबारस शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी द्वादशी तिथी सकाळी 6:34 वाजता सुरू होऊन 18 ऑक्टोबर रोजी पहाटे 4:41 वाजता संपेल. पूजा मुहूर्त सायंकाळी 4:30 ते 6. वसुबारस पूजा विधी. 1. वसुबारसच्या दिवशी संध्याकाळच्या शुभमुहूर्तावर प्रदोष काळात पूजा केली जाते. 2. प्रथम अंगणात सुंदर रांगोळी काढा. 3. गायला आणि वासरू यांना स्वच्छ करा आणि त्यांना व्यवस्थित जागा द्या. 4. गाय आणि वासराच्या पायावर पाणी घालून त्यांना हळद कुंकू लावा. 5. त्यांना फुलांच्या माळा घाला आणि अक्षदा वाहा. 6. गाय आणि वासराला निरंजनाने ओवाळा आणि त्यांच्या अंगाला स्पर्श करा. 7. त्यांना नैवेद्य दाखवा. पुरणपोळी, गुळाचे लाडू, चुरमा, गोडभात केळीच्या पानावर अर्पण करा, ताजी गवताची. 8. जुडी देखील नैवेद्य म्हणून अर्पण करा. घरामध्ये सुखसमृद्धी आणि ऐश्वर नांदण्यासाठी प्रार्थना करा. 10. वसुबारसला गाई वासरू नसल्यास तुम्ही गायची मूर्ती, चित्र किंवा फोटो वापरून पूजा करू शकता. त्याला कामधेनू पूजा म्हणतात. 11. पूजेमध्ये गायला आणि वासराला नैवेद्य म्हणून गोडधोड, तूप, दूध, ताक आणि उडदाचे वडे खाऊ घालतात. 12. पूजा संध्याकाळच्या शुभमुहूर्तावर करतात आणि घरात लक्ष्मी येण्यासाठीही पूजा केली जाते. वसुबारस पूजा करण्याचे नियम. या दिवशी तेलकट तळलेले पदार्थ, गहू, मूग याचे सेवन टाळावे. उपवास करण्याची फळहार करावा. पुरुषांनीही पूजेच्या वेळी शुद्धतेची काळजी घ्यावी. गायीला मारणे, हाकालणे किंवा अपमान करणे निषिद्ध मानले जाते. पूजा भक्तिभावाने आणि नियमाने केली तर तिचे फळ अधिक मिळते. आरती. धेनु my जगत जननी, लोकत्रय त्रितापशमनी, अखिल जगतास मोक्षदानी, जिचेनी सालंकृत अवनी, निगमागम जिला गाती, निगमागम जिला गाती, वंदिती सुरवर मुनिजन, पुनित पतित जन घेता दर्शन, प्रियकर शिवा सांब, सुरभी सौख्याद जगदंबा.
गोमूत्रात वसे गंगा, कमला गोमयात रंगा, अखिल देवता जिचे अंगा, सदाजी प्रियकर श्रीरंगा. जियेचे नेत्र सूर्यचंद्र, जियेचे नेत्र सूर्यचंद्र, पहा उपेंद्र गोकुळी, कृष्णा बाळ अवतार नखाग्री, गोवर्धन धरुणी, रक्षी गोवत्स कृपा करुणी, धेनु माय. पूजेचा उद्देश आपल्या मुलाबाळांना उत्तम आरोग्य मिळावे, आयुष्यात सुख व समृद्धी लाभावी या हेतूने पूजा केली जाते. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.